सुरुवातीलाच बातमी आहे Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे, मात्र Raj Thackeray यांच्या दौऱ्यात मराठा आंदोलक घुसलेले आहेत. मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. धाराशिव येथे Raj Thackeray वास्तव्य करत असलेल्या हॉटेलमध्ये राडा केला गेलाय. Raj Thackeray यांनी मराठा आरक्षणासंदर्भात वक्तव्य केलं होतं. महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं Raj Thackeray यांनी म्हटल्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि Raj Thackeray हे धाराशिव येथील एका हॉटेलमध्ये थांबलेले आहेत. त्यांचा महाराष्ट्र दौरा आहे आणि या वेळेस धाराशिव येथील हॉटेल बाहेर मराठा आंदोलकांनी राडा केलाय. Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा आहे. यावेळेस त्यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि मराठा आंदोलक यांनी Raj Thackeray यांच्या हॉटेलच्या बाहेर राडा केलाय. तसंच Raj Thackeray यांच्या दौऱ्यात मराठा आंदोलक घुसलेत. Raj Thackeray हे धाराशिव येथे आहेत. Raj Thackeray ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर मराठा आंदोलकांनी राडा केलाय. Raj Thackeray यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं वक्तव्य केल्यानंतर मराठा आंदोलक आक्रमक झालेले आहेत. Raj Thackeray सध्या धाराशिव येथे आहेत. यावेळेस Raj Thackeray ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक जमले आणि या मराठा आंदोलकांनी या हॉटेलबाहेर मोठा राडा केलाय. तसंच Raj Thackeray यांना मराठा आंदोलकांनी भेटण्यासाठी वेळ मागितली, मात्र Raj Thackeray यांनी वेळ न दिल्यामुळं मराठा आंदोलक हे आणखीनच चिडलेत आणि त्यांनी Raj Thackeray ज्या हॉटेलमध्ये थांबलेले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर राडा केलाय. धाराशिव येथे Raj Thackeray सध्या पोहोचलेले आहेत आणि धाराशिवमध्ये ज्या हॉटेलमध्ये Raj Thackeray थांबलेले आहेत त्या हॉटेलच्या बाहेर मराठा आंदोलकांनी राडा केलाय. Raj Thackeray यांच्या दौऱ्यामध्ये मराठा आंदोलक घुसलेले आहेत. याचं कारण ठरले Raj Thackeray यांनी केलेलं विधान. Raj Thackeray यांनी महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही असं विधान केलं. मनोज जरांगे हे मराठ्यांच्या आरक्षणासाठी आंदोलन करतात, त्या पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक हे आक्रमक झाले.